इतर उबाठाचे कार्यकर्ते प्रवेश घेत आहेत, मी त्यांची नावं घेतो, कृपया त्यांनी मंचावरती यायचं आहे. सौ सुनीता किशोर मेरे, श्री अविनाश हेमंत पालवा, सौ मानसी मनोज रावते, सौ प्रतीक्षा पंकज पाटकर, सौ कुणाल दत्ता नराले, पूनम समित वरठा, अरविंद वर्तक, किशोर मेरे, पंकज पाटकर, दुर्वेश पाटील, भूषण तिवारी, उमेश मेरे, नितीन पाटकर, चंदू भूतकडे, सुमेध पाटील हे माहीमचे उबाठाचे कार्यकर्ते आणि काही ग्रामपंचायत सदस्य आपल्या शिंदे साहेबांच्या कामाने सर्व प्रभावित झालेले आहेत आणि आज पक्षात प्रवेश घेत आहेत.
आई जीवदानी महालक्ष्मी चरणी नमस्कार, वंदन. भगवान बिरसा मुंडा यांना वंदन करतो. आणि आजच्या Palghar विधानसभेचे उमेदवार राजेंद्र गावित यांच्या जाहीर प्रचार सभेला उपस्थित आपले उमेदवार राजेंद्र गावित, आमदार रवींद्र फाटक, आनंदबाई ठाकूर, आपले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, जगदीश दोडी, मनीषाताई निमकर आणि आपले माजी आमदार माझ्यासोबत आताच तुमच्या समोर आले ते श्रीनिवास वनगा, केदार काळे, कुंदन संके, विश्वनाथ पाटील कुणबी सेना प्रमुख, सुरेश जाधव, ज्योती मेहर, वैदेह वाडान, वैभव संके, संजय वैदरी, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, Palghar म्हणजे ठाण्याचा भाऊ, नुसता भाऊ नाही तर लाडका भाऊ आहे. कारण ठाणे आणि Palghar ची नाळ जरी जिल्हे वेगळे झाले तरी नाळ अजून जुळलेली आहे. जिल्हा विभाजन झालं असलं तरी सुद्धा Palghar आणि ठाणे आनंद दिघे साहेबांनी या संपूर्ण भागामध्ये पिंजून काढलेला हा परिसर आहे. आणि म्हणून दिघे साहेबांचं या जिल्ह्यावर विशेष प्रेम होतं. इथं शिवसेना रुजवण्यासाठी, वाढवण्यासाठी आनंद दिघे साहेबांनी अथक परिश्रम घेतले. बाळासाहेबांचे विचार अगदी गावागावापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं. आणि म्हणून आज Palghar मध्ये शिवसेना जोमाने वाढते आहे, पुढे जाते आणि म्हणून दिघे साहेबांचे विचार प्रत्येक कार्यकर्त्याच्या नसा नसात भिडले. मी देखील दिघे साहेबांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतो. हे काम करत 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 शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो. असे अनेक कार्यकर्ते आनंद दिघे साहेबांना गुरु आणि आदर्श स्थानी मानून काम करतात आणि म्हणून Palghar मध्ये शिवसेना वाढती आहे. आज आपले उमेदवार महायुतीचे राजेंद्र गावित देखील तसंच काम करतात. कमी बोलायचं, जास्ती काम करायचं. एकदम शांत आणि सज्जन माणूस आहे, जास्ती बोलत नाही, पण सगळीकडे जातो, सगळीकडे पोचतो. कुठलाही कार्यक्रम असेल, सुख दुःख सगळ्यामध्ये राजेंद्र गावित हे पोचतात आणि त्यामुळे लोकांसाठी दिवस रात्र काम करण्याचा प्रयत्न गावी त्या ठिकाणी करतायत. मी श्रीनिवास मनगा याचं मुद्दाम अभिनंदन करतो की त्यांनी थोडंसं एखाद्याची उमेदवारी रद्द झाल्यानंतर साहजिक आहे, माणूस आहे, दुःख वाटणार, थोडं वाईट वाटणार, परंतु मी आपल्याला सांगतो, नंतर माझा संपर्क झाल्यानंतर मी त्याला सांगितलं, श्रीनिवास तू माझ्यावर, तुला माझ्यावर विश्वास आहे? म्हणाला हो. मी कोणाला वाऱ्यावर सोडलंय का नाही? मग मी श्रीनिवास मनगाला वाऱ्यावर सोडणार नाही, हा माझा शब्द आहे. कधी कधी आपल्याला थांबावं लागतं, कधी गणित असतात, परंतु त्याच्यातून काहीतरी चांगलं घडणार असतं आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. मी आपल्याला माहीत आहे, लोकसभेमध्ये काही लोकांना उमेदवारी देऊ शकलो नाही, परंतु त्यांना ताबडतोब विधान परिषदेमध्ये मी मेंबर बनवलं, आमदार बनवलं. हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि त्यामुळे माझा प्रत्येक कार्यकर्ता श्रीनिवास माझ्या सोबत होता. जेव्हा आम्ही उठाव केला तेव्हा श्रीनिवास माझ्या सोबतीने होता. मला काही विचारलं नाही त्यांनी, कुठं चालले साहेब, काय होणार, कशासाठी चाललं, बिलकुल नाही. त्याच्या घरचा एक कार्यक्रम होता, तो देखील बरोबर ना श्रीनिवास, तुझा काहीतरी घरी कार्यक्रम होता, वाढदिवस होता मुलाचा, पण वाढदिवस देखील त्यांनी बाजूला ठेवला आणि आम्ही सरळ याच मार्गाने पुढे गेलो. असा श्रीनिवास आता राजेंद्र गावित यांच्यासाठी या व्यासपीठावर आलेला आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, श्रीनिवासचं चांगलं होईल, कल्याण होईल, त्याला कुठेही इकडे तिकडे बघण्याची गरज लागणार नाही.
खरं म्हणजे लोकांसाठी दिवस रात्र काम करणं हा प्रत्येक शिवसैनिकाचं काम असतं आणि म्हणून Palghar चा विकास हा ध्यास घेऊन आम्ही काम करतोय आणि राजेंद्र गावित यांना आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करणार आहोत. कारण राजेंद्र गावित खासदार होते, मंत्री होते, आमदार होते आणि त्यामुळे त्यांना इकडचा अनुभव आहे आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी इकडे आहेत. महायुतीची मतं तर मिळणारच आहे, परंतु त्यांचे वैयक्तिक संबंध जे आहेत तेही त्यांनी अनेक लोकांचे जपलेले आहेत. राजकारणापलीकडे जाऊन या ठिकाणी त्यांचे संबंध या Palghar मध्ये आहेत आणि म्हणून ते देखील या निवडणुकीमध्ये कामी आल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांचा विक्रमी मताने मोठ्या फरकाने लीडने विजय झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
बड़ा होने पर ना स्टैंड चाहिए, नहीं तो हिलता है, भागता है. स्टैंड रहेगा तो नहीं भागेगा. नहीं तो इससे भी बड़ा होगा, इससे भी बड़ा हो जाएगा.
वनगावला मागच्या वेळी किती लीड मिळालेला? 60,000 नाही, मागच्या विधानसभेमध्ये श्रीनिवास वनगा यांना मिळालेल्या मताधिक्यापेक्षा नक्की यावेळी.